मित्रांनो, आपण ओडिसामधील एका छोट्याशा गावामध्ये आहे आणि तिथलं तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी मत्स्यपालन कसं करतात ते दाखवायचं आहे. बघू शकता, हा मासा आहे तो पकडला आहे, तर नाही बघू शकता आता त्या कडाला पण ते मशीन चालू होणार आहे. बघू
नहीं है ना।
मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण आहे ओडिसामधील एका छोट्याशा गावामध्ये, तर त्या गावाचं नाव आहे तालचुआ. तर या ठिकाणी आहे आणि इथंच आपण आलेलो आहे. तर थोडंसं इकडच्या भागातलं पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की इकडच्या भागामध्ये तळ्यामध्ये मासे कसे पाळतात आणि त्याची देखभाल कशी करतात, तर ते दाखवणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल आणि या भागामध्ये काय आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता या तळ्याकडे जाऊया आणि तिथे बघूया मासे कोणते आहे या तळ्यामध्ये ते पण दाखवतो. बघू शकता हे तळं, तर या तळ्यामध्ये मासे सोडलेले आहे. तर मत्स्यपालन या भागामध्ये जास्तच व्यवसाय आहे, कारण इथं समुद्र पण जवळ आहे आणि याच्यात समुद्राचंच पाणी आहे, खारं पाणी आहे, त्याच्यामुळं समुद्राचंच या ठिकाणी पाणी या तळ्यामध्ये टाकीतात आणि खाऱ्या पाण्यातले मासे आहे मित्रांनो हे. तर बघूया आता इथं जाऊन. तर आपल्याला जायचं आहे, इथं पण भीती वाटेल, पण काय करायचं आता, हे लाकडावरून तिथं जायचं आहे मासे पाहण्यासाठी.
बहुत नीचे है, 5 फुट नीचे।
बहुत नीचे है,
मोबाइल अच्छा से धरना
है कमी 4 ही पीस आहे. हा बघू शकता हा मासा आहे तो पकडला आहे, तर झिंगा मासा आहे मित्रांनो. चला आता याच्यामध्ये सोडून दे पुन्हा, मर नाही येतो का यांना. मित्रांनो, इथं मशीन चालू करायचं आहे. तर हे मशीन आहे बघू शकताय. तर या मशीनद्वारे माशांना ऑक्सिजन देण्यासाठी हे मशीन आहे. तर चला आता इथं त्याचं इंजिन आहे ते स्टार्ट करायचं आहे. बघू शकताय कसं काय आहे. आता जवळपास मित्रांनो 4 वाजले आहे. आणि आता बघा आता इकडं मशीन चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने आता पूर्ण जे ऑक्सिजन आहे तो पूर्ण तळ्यामध्ये माशांना जातो, त्याच्यामुळं मासे वरती येत नाही. पाण्यावरती आल्यानंतर जे मरतात ना, मरत त्याच्यामुळं. तर या तळ्यामध्ये या कडाला एक मशीन आहे, त्या कडाला एक आहे आणि त्या कडाला एक मशीन आहे मित्रांनो. बघू शकताय हे मशीनद्वारे ते पाणी आहे ते वरती येतं आणि बरोबर त्याच्यामध्ये हवेमधला ऑक्सिजन आहे तो जास्त पाण्यामध्ये ॲड होतो, त्याच्यामुळं माशांना ऑक्सिजनची कमतरता भासत नाही. ऑक्सिजन कमी झाला तर या तळ्यामध्ये जे मासे आहे ते वरती येतात आणि ते जास्तच वरती आल्यानंतर मरू पण शकतात आणि जे पक्षी आहे ते पण माशांना खाऊ शकताय. त्याच्यामुळं या तळ्यामध्ये इथं अशा मशीन रात्रभर चालवावं लागतं मित्रांनो. तर दिवसा जास्त ऑक्सिजन असतो वातावरणामध्ये, त्याच्यामुळं दिवसा एवढा नाही चालवायला लागत, पण रात्रीचं जास्त चालवावं लागतं. तर चला आता त्या कडाला पण ते मित्र आहे तो मशीन चालू करायला गेला आहे, बघू शकता. आता त्या कडाला पण ते मशीन चालू होणार आहे, बघू शकता ते मशीन चालू होणार आहे. तर चला आता ते पण चालू करायला गेला आहे मित्रांनो, ते मशीन पण चालू झालेलं आहे. तर इकडं खूपच तळे आहे मित्रांनो, तर दाखवतो किती तळे आहे हे बघा. आता मित्रांनो हे मशीन चालू झाल्यानंतर ते पाण्यावर असं बुरबुडे येतात पूर्ण तळ्यामध्ये, ते बुरबुडे जातात. तर मित्रांनो या तळ्याला कागद नाही, डायरेक्ट मातीवच आहे. तर रुईचे पण झाड आहे, ही ढोबळी रुई आहे मित्रांनो इकडं. आणि या तळ्यात तुम्हाला वाटलं कागद टाकलेला आहे असं नाही, या पूर्ण मातीचे तळे आहे, बघू शकता. आता इकडच्या भागात किती तळे आहे ते बघा. तर इकडे एक तळ आहे मित्रांनो, आणि इकडं बघाल तर इकडे पण तळेच आहे, पार त्या कडापर्यंत तिकडे तळेच आहे. पूर्ण हा भागच <clears throat> मत्स्यपालन जास्त केलं जातं. हे बघा इथं पण आहे आणि कडाने जाळी लावून घेतात, कारण शेळ्या जनावर गाई इकडे येतात ना, तळ्या बिळ्यात जातात, त्याच्यामुळं इकडं पूर्णपणे वाघोरी आहे ती लावलेली आहे. आता काय इथं मासे खाऊ ना यासाठी हे तंग पण ओढलेले आहे, बघू शकताय. हे या दोरीला पूर्ण तंग आहे, हे म्हणजे एक दोरीच आहे पूर्ण अशी दिसते का नाही इथं बघा, हे तंग आहे पूर्ण शेताळ्यावरून आहे, कारण पक्षी मासे पण खाऊ शकताय ना. त्याच्या पण तुम्हाला आज पूर्ण माहिती आहे या व्हिडिओमध्ये मासे कसे पाळायचे त्याच्याविषयी, आणि त्यांना खाद्य पण टाकतात, हे मशीन किती वेळ चालवितात तर ते पण सांगतो. तर मित्रांनो जेव्हा संध्याकाळचा टाईम असतो ना तेव्हा रात्री 8 नंतर हे मशीन चालू करीतात. हे बघा याला जवळपास इथं 3 मशीन आहे, 3 मशीनला 10 एक लिटर डिझेल लागतं आणि <clears throat> जवळपास एक नाईटला 10 लिटर म्हणजे बराच खर्च पण आहे. आणि इकडे बघाल तर याच्यामध्ये खाद्य दिवसा टाकीतास सकाळी 10 ते 11, जसं माशाची साईज होईल त्यानुसार खाद्य पण टाकीतात. आणि इकडं पूर्ण हे मत्स्यपालनच आहे या भागात. इकडे बघाल तर इथं इकडे पण तळे आहे या बाजूला, या बाजूला पण तळे आहे आणि इकडे पण तळे आहे. इकडे शेळ्या बकरी, इकडे जास्त शेती नाही, जास्त हे तळेच आहे. आणि हे इथं वडा दिसतो ना, या वड्याला पण आता जो मित्र आहे तो गेला आहे तिथं मासे दाखवणार आहे. मग मी मग गेलतो मगाशी, पण मला काय ते बॅलन्स घेता येत नव्हता. तर बघूया इथं आता मित्र गेला आहे, त्याला काय हिंदी भाषेच बोलतो कसं तरी. हे आले, हे तीन ही मच्छी है. <laughs> ये देख सकते हैं कितना उछलते हैं ये मछली इस तालाब में. ये मछली को क्या बोलते हैं? कौन सा मछली है? हाँ, फेनामी.
फेनामी।
हाँ हाँ, हमारे यहाँ झींगा मछली बोलते हैं इसको.
हिंदी में भेनाई बोलते हैं।
हाँ ना, भेनाई.
हिंदी में भेनाई।
और ओडिया में?
ओडिया में भेनाई।
हाँ हाँ, चिंगड़ी मासा.
चिंगड़ी मासा।
हाँ हाँ, छोड़ दो. <laughs> वो बेंड होगा ज़्यादा,
बेंड होगा, वाइट हो जाएगा.
हाँ हाँ, ऊपर आते हैं तो ना हाँ.
ग्रोथ है ना.
आता इथं एक मशीन आहे, ते स्टार्ट करायचं आहे. बघा, इथं कोपटं बनवलेलं आहे आणि इकडं मशीन आहे ते. ये बहुत बड़ा मशीन है, हाँ? इनको ज़्यादा डीजल लगता होगा.
नहीं, डीजल कम.
तो इधर चालू हो गया मशीन. मित्रांनो, या माशासाठी कोणतं खाद्य टाके तर या गोणीमध्ये आहे, तर दाखवतो तुम्हाला. जे काय आपल्याकडं गायांना सुग्रास आणि खाद्य आहे त्याच पद्धतीने त्यांना पण खाद्य असतं, तर वेळेत त्यांना टाकावं लागतं. ते साईजनुसार खाद्य असतं, त्याची साईज लहान मोठी, त्याचं वजन पण करून घ्यावं लागतं, किती किलो टाकायचं दररोज. अशा पद्धतीने बादलीमध्ये त्याचं वजन करून मग ते तळ्यामध्ये टाकावं लागतात. त्याचा पण टायमिंग आहे, त्याच्यामुळे टाईमनुसारच माशांना पण खाद्य द्यावं लागतं. अशा पद्धतीने चालू आहे इथं वजन करायचं काम त्या खाद्याचं आणि मग ते तळ्यात नेऊन टाकायचं आहे. चला तर मित्रांनो, त्या तळ्याकडे जायचं आहे. तर हे जे काय खाद्य आहे माशांना टाकण्यासाठी ते घेतलं आहे मित्राने आणि आता तो टाकणार आहे. बघूया कसं टाकीतात, आपल्याला पण माहीत नाही, पण चला आता त्यांच्याकडूनच आपण जी माहिती घेणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे.
तर अशा पद्धतीने हे तळं आहे. म्हणजे इकडं शेतामध्ये तळे बनवतात आणि त्या तळ्यामध्ये असे मत्स्यपालन करतात. हे बघा, हे खाद्य आहे, ते अशा पद्धतीने या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण तळ्याच्या कडेकडेने फेकायचं, म्हणजे मग ते मासे बरोबर खात्यात. तर त्यांना दररोजची सवय आहे ना. मासे म्हणजे झिंगा मासा आहे या तळ्यामध्ये, तुम्हाला दाखवलाच आहे. इकडच्या भागात नारळाचे झाडं तर भरपूरच आहे, कारण समुद्र किनारपट्टा आहे ना, त्याच्यामुळे इकडं नारळ <clears throat> हे जास्तच आहे. चला आता बघूया किती टाईम लागतो इथं, कारण ह्या भागामध्ये आल्यानंतर थोडासा वातावरण पण चेंज होतं. उष्ण वातावरण आहे, गरम पण खूप होतं समुद्र किनारा असल्यामुळं. बघूया आता किती वेळ थांबतो इकडं. तर मित्रांनो, हे बघा, इकडं लिंबाचे पण झाडं आहे. तर आपल्याकडे ज्या झाडं आहेत ते पण इकडं दिसतात काही ठिकाणी. तर बरंच आहे ना. चला या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघूया. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मासे कसे पकडायचे, तर या तळ्यामध्ये मासे कसे पकडायचे आणि ते कसे पकडणार आहे ते नक्कीच बघणार आहे. तर चला, हा व्हिडिओ पण खूप मोठा होईल, त्याच्यामुळं मग तुम्हाला या ओडिसा या राज्यामध्ये आलो आहे, तर एका खेडेगावामध्ये आहे आणि या भागातील तुम्हाला जे काही दाखवत आहे ते नक्कीच तुम्ही बघा, कारण पुढे पण आपले व्हिडिओ येणारच आहे. तर या भागात काय आहे अजून थोडंसं फिरायचं आहे भरपूर. नक्कीच पुढील पण व्हिडिओ लवकरच येतील. आता पुढील व्हिडिओ तर मासे कसे पकडायचे तो आहे, तर बघा थोडक्यात त्याचा एक झलक. तर चला आजचा हा व्हिडिओ इथे संपवतो. बाय बाय सगळ्यांना. मित्रांनो, येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने हा येणार आहे, तर पुढील व्हिडिओ बघायला पण विसरू नका आणि नक्कीच कमेंट करून सांगा.